भर उन्हात मेहनत करणाऱ्या शेतकऱ्याला आपल्या उत्पादनाचे योग्य मोल मिळेल का? गृहोपयोगी वस्तूंकरिता प्रदूषणमुक्त पर्याय मिळतील का? घराघरातून जमवलेल्या अनियोजित कचऱ्याचे योग्य नियोजन करता येईल का? एकीकडे महाराष्ट्र अशा अनेक गंभीर समस्यांशी झुंज देत आहे, पण दुसरीकडे महाराष्ट्राचे विद्यार्थी या समस्या आपल्या कल्पकतेचा वापर करून सोडवित आहेत. शेतकऱ्यांना आपल्या पिकाचे योग्य मोल मिळवून देणारी कल्पना, कोल्हारवाडीचा मसाला.
शेतकऱ्याचंही नुकसान होतं आणि मला बघून माझे डोळे पाणावले, शेतकऱ्याचे पण डोळे पाणावले. त्यानुसार मी आयडिया सुचवली. कारण की अमूल जे आहे ना, अमूलने कसं त्याचं गावचं नाव आनंद होतं. अमूलचा फुल फॉर्म होता आनंद मिल्क युनिक लिमिटेड. मग ते आनंद हे गुजरातमधलं एक गाव आहे. तसं मग आम्ही जगभर गोंधळवाडीचं नाव प्रसिद्ध करणार आहे. अमूलने कसं जगभर नाव गाव प्रसिद्ध केलं.
त्याच्याकडनं प्रेरणा घेतली तुम्ही.
हा.
स्वयंपाकघरातल्या प्लास्टिकला एक पर्यावरणानुकूल पर्याय, दोडक्यापासून तयार केलेली घासणी.
तर मग मी विचार केला की आपण जी दुसरी घासणी वापरतो तर ती घासणी पर्यावरणासाठी हानिकारकपणे त्याच्या ओडक्यापासून घासणी तयार केली शकतो, जेणेकरून पर्यावरणाला काही हानी पोहोचणार नाही आणि ती नैसर्गिकरित्या बनवलेली आहे.
वाढता अनियोजित कचरा कमी करण्यासाठीची कल्पना, खत निर्मिती करणारी कचरा पेटी.
आमची पहिली समस्या होती उरलेले अन्न. घर, हॉटेल, शाळा इत्यादी ठिकाणी जे उरलेले अन्न राहतात ते माणसे फेकून जातात. ही खूप मोठी समस्या आहे.
आणि आमची दुसरी समस्या आहे डम्पिंग ग्राउंड. मोठमोठ्या शहरात डम्पिंग ग्राउंडसाठी जागा उपलब्ध नाही. ही खूप मोठी समस्या आहे. आमच्या या प्रोजेक्ट प्रत्येक घरात, शाळात, हॉटेल यांनीच आमची कंपोस्ट डस्टबिन विकत घेतली तर भाजीपाला कचरा, फळभाजी कचरा, उरलेले अन्न त्या कंपोस्ट डस्टबिनमध्ये टाकून पंधरा दिवसात सेंद्रिय खत तयार होते. त्यामुळे पर्यावरणाचे रक्षण होते.
विद्यार्थ्यांच्या नाविन्यपूर्ण कल्पनांना भरारी मिळाली आहे उद्योजकतेच्या मानसिकतेमुळे. महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील विद्यार्थ्यांमध्ये ही उद्योजकतेची मानसिकता रुजवणारा उपक्रम म्हणजेच स्वजीवी महाराष्ट्र.
स्वजीवी प्रोजेक्ट आया नाम की, तो उसमें हमें बताया गया कि आपके अंदर की स्किल्स कैसे जगाई जाए। तो
खूप काही गोष्टी शिकलो. इथं आल्यानंतर थोडा कॉन्फिडन्स आला की हा आपण करू शकतो हे सगळं. आणि अजून अजून हिंमत आम्हाला स्वजीवीच्या सरांनी, परीक्षकांनी दिली.
सर्वांना नोकऱ्या मिळणार नाहीत, त्यामुळे काही उद्योग पण कराय करायला पाहिजे. त्यामुळे स्वजीवी महाराष्ट्र हा तास आम्हाला आमचे सर शिकवत असत.
तर आम्हाला खूप चांगली संधी मिळाली.
आणि मग.
आम्ही संभाजीनगर सोडून पहिल्या वेळेस पुण्यामध्ये आलो. आम्ही बाहेर कुठं गेलेलो नाही आणि पहिल्या वेळेस पुण्यामध्ये आलो, आम्हाला खूप आनंद झाला.
संभाजीनगर, अहमदनगर, वाशिम, सांगली चार जिल्ह्यातील चव्वेचाळीस शाळांच्या इयत्ता सहावी ते नववीच्या पाच हजार चौसष्ट विद्यार्थ्यांमध्ये उद्योजकतेची मानसिकता रुजवणाऱ्या या उपक्रमाची एक झलक.
त्यांनी केलेल्या आयडियांचं, त्यांनी केलेल्या काही प्रयोगांचं सादरीकरण आणि त्यामधून त्यांचं गुणांकनसुद्धा करण्यात आलेलं आहे. ते एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीमध्ये जे अपेक्षित केलेलं आहे की मुलांमध्ये उद्योगशीलतेची आवड निर्माण व्हावी, किंवा इयत्ता सहावीपासून प्री व्होकेशनल स्किल जे आहेत हे स्किल्स मुलांमध्ये डेव्हलप व्हावेत आणि त्या अनुषंगाने हा उपक्रम हा अतिशय फलदायी असा दिसून येत आहे.
लहानपणापासूनच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये उद्योजकतेची मानसिकता निर्माण करणं हे अतिशय महत्त्वाचं काम ह्या स्वजीवीने केलेलं आहे. आमच्या शिक्ष शिक्षकांच्या मानसिकतेतही या स्वजीवीमुळे खूप मोठ्या प्रमाणावर बदल झालेला आहे.
विद्यार्थ्याला लहानपणापासून त्याचे आईवडील हे सांगत असतात की तुम्ही नोकरीच्या हिशोबाने विचार करा, नोकरीच्या हिशोबाने अभ्यास करा. स्वजीवीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची जी मानसिकता आहे ती मानसिकता बदलायला खूप मदत झाली. कोणता उद्योग कसा चालतो, आपण कोणता उद्योग निवडावा, आपण कोणत्या उद्योगाच्या बाबतीत विचार करू शकतो किंवा आपल्याला काय केल्यानंतर आनंद भेटेल आणि त्या आनंदातूनच आपण उद्योग आणि उत्पन्न कसं मिळवू शकतो, अशा प्रकारचा विचार विद्यार्थी करू लागलेला आहे.
की ती सुद्धा त्यांना सुद्धा समरस झाली की आपल्याला शाळेपेक्षा, पुस्तक अभ्यासापेक्षा हे इतर काहीतरी शिकायला मिळते. त्यांना गोडी निर्माण झाली. आणि माझ्या तास झाला, मी ज्या वेळेला त्यांच्या वर्गावर नाही गेले तरी सुद्धा मला स्वतःहून बोलवायला यायचे, मॅडम आम्हाला स्वजीवीचं घ्या, आम्हाला स्वजीवीचं घ्या.
स्वजीवी महाराष्ट्र एक सुरुवात, नोकरीभिमुख मानसिकतेकडून उद्योजकतेच्या मानसिकतेकडे वळण्याची. स्वजीवी महाराष्ट्र, मानसिकता उद्योजकतेची, ध्यास नवनिर्मितीचा.